जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या adivasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मा चाललोय डोंगरात चाया खानाय. माझ्याबरोबर माझा मित्र पप्या आहे आणि ध्रुव आहे आणि मा, असं आम्ही तिघजण चाललोय. तर बघू आपल्याला आज कवड्या चाया मिळत्या रानातली, ज्या आपली कंदमुळा आपली लोका पूर्वीपासून खात आलेल्या. बरेचसे लोकांना माहीत नसेल, बरेचसे लोकांना चाया माहीत नसतील, पण त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे माहीत होतील तुम्हाला. तर बघू आज कावड्या आपल्याला चाया मिळत्या. आणि मित्रांनो, माझे चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, आपण गेल्या वर्षी पण आहे ना इकडे चालू चाया खानाय बरं का. गेल्या वर्षी शिल्पा होती आपल्या बरोबर, शिल्पा, ध्रुवा आणि मा असं तिघा जण आम्ही आलेलो. तर हे वर्षी पप्या, ध्रुवा आणि मा आलोय. तर इथंच आहे वरती. इकडे बघा, ह्या तळा आहे. माझा मित्र आहे सातकर म्हणून, त्यांचा ह्या पाण्याचा तळा. हा हा केवढा भारी दिसत याला. आणि आपण तिकडं वाडी तिकडं राहते आपली, गाव इथं खाली राहतं. आणि मग आलो इकडं सातकर मळ्याच्या वरती. तर चला चाया खानाय, चाल रे ध्रुवा चाल. मग तू केव्हा शिकणार डोंगरातून चालाय? हा कवा रे शिक? हा चालता, थोडा अजून चाल वर.
इथं दगड आहे.
हा फुलं नाही आली का?
हे बघ. हे बघ.
हा पप्या, फुलं नाही आले?
नाही, मला हे तो पाठी
ती हा फुलाची इथं मसा.
फुलाची.
मित्रांनो बघा, आपल्या चाई दिसली आता इथं, चाई तयार.
कुठं
हे काय तर ही तांबोळी चाई म्हणता याला. आणि दोन तीन आहे की चांगले ते तिकडे आहे. इथं मा गेल्यावरती खणलेले. थांब थांब बाळा थांब. हा. पहिल्यांदा हेर बरं. इथला कुठं घालवला? थांब बाळा, नको इकडे तिकडे हात मार. येल बघू दे थांब. कुणी काय कुठं तो? हा त्याला का ना फुला. हा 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 बरोबर. काय आणलं फुलं नाही आली मला वाटत ते आहे त्याच होई. हे बघा इथं हा येल आहे. तर हा येल आपल्याला खणायचा आहे आणि मऊ आहे, खणाय सुद्धा आहे ना, मऊ आहे. हा ताई दिसायला लागले आपल्याला. हा हे बघा. अरे बारीक आहे काय?
जाऊ.
इकडे चांगली आहे बरं का.
हळूहळू नाही नाही तर टक्कर.
बाळा तू काय करतोय? हे बघ इकडे जरा जाड लागली. मित्रांनो बघा चाई आवडी खणली आपण इथपर्यंत, पण अजूनही आहे बरं का, अजून बरेच आहे. आणि ह्या खणता खणता इथं दुसरी एक चाई मिळाली बघा. इथं बाहेरून कट झाले इथं, आणि ती पण वरच्या वरच आहे. तर आता ह्या दोन्ही आपण खाणार आहे. हा इथे त्याचं एक बाजू ते चांगला दिसत
बरं बारीक झाला ये.
बारीक आहे. घे. मित्रांनो बघा, पप्प्यानं आवड्या काढल्या. तो सांगत हेरा आवड्या भारी. तो मुळी काढाय गेला तिथली, ती मुळी वडली तर ते मुळीनं आवड्या तुटल्या, दोन चार तुटल्या धना धना तिथं हाताना, ते हाताना ते तिकडे एक आहे त्या बघ वरती.
इथं ना.
हा, तर हळूहळू काढ, हळूहळू हळूहळू खण, तोपर्यंत आता या माखन येतो. काढ काढ.
इथं एवढं मोमाची लगेच हाताने खोदतंय हाताने.
मित्रांनो बघा, पप्प्याना कवडी मोठी चाई काढली बघा, पक्की लांबलचक आहे <laughs> यारा.
पप्पा ठेव. म्हणजे
आणि तिकडे अजून एक काढितो. आणि ह्या दोन माझ्या खाण्याचा आवडा चाललाय काम. ह्या काही व्यवस्थित खांता येईना, खाली नुसतं जागे होय. हे इकडे एक लागला.
तोडली का?
तोडली तर काय आता? हा बघ आता हे इकडं मोकार चाया.
ओ तेरी, हे क्या था? ओ तेरी, जॉइंट, ओ तेरी.
हे बघ इकडं बघ, जो बरा
ते माझ लोकेशन आलं ना तिथं.
<laughs> हेर हेर अर हे जो बरा असणार आहे चाई ह्या दोन.
लोकेशन.
हळूहळू आला. आपल्याला काय कुठं जायचं ना. सेफ्टी निघाल्यावर जरा बारा वाटत जरा. चांगले निघाल्यावर मस्त वाटत.
मित्रांनो बघा, ही चाई आहे ना आपण अख्खी काढली आता उकरून. हे बघा आवडी लांब आहे इथपर्यंत इथपर्यंत.
बाबा.
हे बघा,
अरे बाबा.
काढ रे, थांब बरं थांब.
एवढे वर.
तुटली बरं का आपल्याकडून, कारण ह्या लय मऊ राहत्या, एकदम नाजूक.
नाजूक.
हे बघा इथं तुटले मध्ये, कवड्या लांब आहे ह्या जब्बार.
नाजूक.
धर धर बाळ, दोन्ही नीट धरणार आहे.
वा वा.
आणि आता आपल्याला ही खाणायचे. हे बघा
वा. अजून
ह्या बराच झाड आहे, पण त्या जाग्यावर खाली गेलाय. इकडे ह्या बघा, याने त्या चायाच चाया, हे इकडून हात लावला का. हे बघा मित्रांनो, चला आता आपण निघणार आहे घरी. ह्या मैदानात वड बरं जरा पिशी. आवड्या चाया खाणल्या आपण, एकच नंबर चाया. तरी आहे ना आवड्या चांगल्या नाही काढता आल्या आपल्याला, मोडायच्या लगेच त्या. हे काय दना दना मोडल्या लगेच, आणि एकदम मऊ राहत्या ना. ह्यारा बाळा तिकडे नको जाऊ. ह्यारा चाया एक नंबर लागते ह्या चाया. आता आपण घरी जाणार, मस्तपैकी शिजवणार, चांगलं धुवून घेणार आणि नंतर शिजवून खाणार. कच्च्या खाता ह्या. ह्या आवडा खाणला ह्यारा, ह्या मरणाचा खाणला. हे इकडे ही माती आवडी. तर एकेच ठिकाणी खाणल्या, फक्त दोन येल मला वाटत गवसले ना का एकच होता, दोन येल होतं इथं, दोनच यालाच्या खाणल्या तर आवड्या मिळाल्या.
दोन.
आणि तरी आम्ही निमानल्याच काढल्या, खाली तुटल्या. तर चला आता घ्यावं आपण ह्या पिशीत भरून आणि निघू घरी. मित्रांनो चला आता आपण निघालोय घरी, आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आपण घरी गेल्यानंतर आहे ना त्या चाया आहे ना धुवून आहे ना उकडवणार आहे आणि उकडून मग खाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो बघा चाया आपण आहे ना आता धुवून घेतल्या, त्या आता आपल्याला शिजवायच्या. बऱ्याच होत्या चाया, त्या आपण काही पप्प्याला दिल्या आणि काही आईन त्यांना ठेवल्या गावाला, आणि इकडं थोड्या मग आणल्या, त्याच्यातल्या आपण आवड्या आता धुवून घेतल्या आणि त्या आता आपल्याला शिजवायच्या. तर सुरीने आहे ना पहिल्यांदा बारीक बारीक कापून घ्या आणि मग कुकरमध्ये टाकू, मीठ टाकू आणि शिजवून घ्या. हे बघा आवडलंय ना, तुकडं करून घ्यावं. लगेच कापत्या त्या, पार तिथं काढतानाच आहे ना, काढतानाच मोड पार हाताना. या का म्हणलं मटमट आणलं चाया तर लगेच हातानाच ह्या त्या.
तर आवडे आपण आता टाकू शिजाय.
ओ भाई.
मीठ टाकू आता आवडा.
अजून एक चमचा. बस.
2 चमचा मीठ टाकवलंय आणि आता ठेवू गॅसवर. तर मित्रांनो, 4-5 शिट्ट्या घ्यावं आपण आणि चांगलं शिजला का मग काढू. मित्रांनो बघा, चाया आपल्या शिजल्या आणि आता आपण चाई घेणार आहे खायला. तर आता आहे ना आपण गरम आहे पाणी अजून, हे घ्या, ही एक घ्या. अजून आहे ना गरम आहे चाया, थोडा गार होऊन जाऊ. मित्रांनो चाई झाली बरं का जरा गार. तर ह्याला वरची अशी साल आपल्याला काढायची त्याची, लगेच निघते साल आहे. ह्याला अशी साल काढायची, ह्या अशी साल काढायची आणि अशी खायची. मस्त शिजल्या एकदम. तर मित्रांनो चाई एक नंबर शिजले आणि मस्त लागत आहे. तर चाया खायला या. हे चाया आपली लोक पहिल्यापासून खाता मित्रांनो. कंदमुळा ह्या जंगलातली ज्या काही कंदमुळा होईल खाण्याची, तर त्या आपली लोक पहिल्यापासून खाता. तर आहे ना एक नंबर चाई लागत आहे. तुम्ही तुमच्या इकडं व्हाया तर खाऊन बघा आणि नसेल तर आमच्या या चाया खायला. आता परत आपण आहे ना शिवरात्रीच्या आधी जाणार आहे चाया खानाय, तर त्यावेळेस परत आपण दाखवू चायांचा व्हिडिओ. तर मित्रांनो चाया खायला या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.